मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे की प्रिया सोमनाथ जाधव यांचं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मयत झालेलं आहे. एका शिवसैनिकाच्या पत्नीचं इथे निधन झालेलं आहे. याला सर्वस्वी जबाबदार येथील मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहे. यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई होऊन यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा 302 प्रमाणे दाखल करण्यात यावा असं आमची मागणी आहे. लवकरात लवकर आमच्या शिवसैनिकांना जर न्याय मिळाला नाही तर शिवसेना मिरज शहराच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलच्या दारात चाबुकफोड आंदोलन आम्ही या डॉक्टरांच्या विरोधात घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आम्ही या डीनच्या अधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की परवा 30 तारखेला 30/6/2024 रोजी सोमनाथ आमचा एक शिवसैनिकाची मिसेस या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं ते वारलेले आहे आणि या डॉक्टरांनी काय तर त्यांच्यावर समिती ते नेमलेली आहे 5-6 जणांची आणि त्यांच्यावर कारवाई करतो म्हणून असं आश्वासन फक्त दिलेलं आहे. आम्ही आश्वासनावर गप्प बसणार नाही.